चला, आज एका खूप वेगळ्या विषयावर बोलूया. आपल्याकडे एका मराठी आध्यात्मिक विवेचनाचं लिखाण आहे, ज्यात सिद्धयोगी अभिषेक वैरागी स्वामी समर्थांविषयी बोलत आहेत. आणि अम, याचा उद्देश फक्त स्वामींची माहिती देणं नाही, तर त्यांच्या स्वरूपापासून ते साधनेपर्यंत अनेक गोष्टी उलगडून दाखवणं आहे.
बरोबर. यात स्वामी समर्थांचं खरं स्वरूप काय आहे, कुंडलिनी शक्तीचं रहस्य काय, मुक्ती म्हणजे काय आणि ध्यानाचे सोपे मार्ग कोणते, या सगळ्यावर प्रकाश टाकला आहे. म्हणजे एका मोठ्या आध्यात्मिक प्रवासाचा नकाशाच आहे असं म्हणायला हरकत नाही.
यातली सगळ्यात म्हणजे मला थक्क करणारी गोष्ट सुरुवातीलाच जाणवली. आपण स्वामींना दत्तावतार म्हणून ओळखतो की नाही?
हो.
पण हे लिखाण त्यांना त्याच्याही पलीकडे जाऊन परब्रह्म म्हणजे सर्व देवतांचे एकत्रित रूप कसं मानतं हे सांगतं. इथूनच सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचा आधार घेतला आहे इथे आणि ही कल्पनाच खूप विराट आहे. या ग्रंथानुसार स्वामी समर्थ हे केवळ दत्तात्रेयांचा अवतार नाहीत.
अच्छा.
ते त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्रिदेवी म्हणजे सरस्वती, लक्ष्मी, पार्वती या सगळ्यांचं एक संयुक्त रूप आहेत.
थांबा थांबा, म्हणजे पुरुष आणि स्त्री शक्ती दोन्ही एकत्र, पण फक्त शिवपार्वती नाहीत, तर सगळ्या मुख्य देवता एकाच रूपात?
अगदी तसंच. या लिखाणात तर असंही वर्णन आहे की त्यांच्या उजव्या भागात सगळ्या पुरुष देवतांची शक्ती आहे आणि डाव्या भागात सगळ्या स्त्री देवतांची. इतकंच नाही तर ते महागणपती, कार्तिकेय स्वामी, अय्यप्पा स्वामी आणि बाल त्रिपुरसुंदरी यांचंही स्वरूप आहेत.
अरे बापरे, हे हे अविश्वसनीय आहे. याचा अर्थ असा होतो की जेव्हा कोणी स्वामी समर्थ या नावाचा जप करतं, तेव्हा ते एकाच वेळी जवळपास सगळ्याच मुख्य देवतांना आवाहन करत असतात.
नेमका तोच मुद्दा आहे आणि म्हणूनच हे लिखाण सांगतं की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत सारखे ग्रंथ वाचल्यावर शैव, वैष्णव, शाक्त हे पंथभेद आपोआप संपतात.
हम्म.
आपल्याला दिसू लागतं की ह्या सगळ्या शक्ती एकाच परमात्म्याच्या वेगवेगळ्या अभिव्यक्ती आहेत, की नाही?
बरोबर. स्वामींच्या या विराट स्वरूपाची उपासना करायची तर साधनेचा मार्गही तितकाच महत्त्वाचा असणार. या लिखाणात एका अत्यंत गूढ पण शक्तिशाली साधनेचा उल्लेख आहे, कुंडलिनी शक्ती. याबद्दल खूप कुतूहल आणि थोडे गैरसमजही आहेत. नक्की काय आहे ही शक्ती?
यात कुंडलिनीला आपल्या आतली एक सुप्त सुपरपॉवर मानला आहे. कल्पना करा की आपल्यात एक प्रचंड ऊर्जा आहे, पण ती सध्या स्टँड बाय मोडवर आहे. तीच ही शक्ती.
अच्छा.
तिला कमरेच्यावर सप्तशृंगी देवीचं रूप आणि खाली साडेतीन वेटोळे घालून झोपलेले सर्पिणीचं रूप मानलं आहे. ती आपल्या प्रत्येका जन्मापासून असते, फक्त ती निद्रिस्त असते.
आणि तिला जागृत करण्यासाठी काही अवघड योग साधना किंवा हटयोग करावा लागतो का? कारण सर्वसामान्य माणसाला ते शक्य नाही.
नाही, आणि हेच या लिखाणाचं सौंदर्य आहे. यात खूप सोपे मार्ग सांगितले आहेत. सातत्यपूर्ण ध्यान, मौन आणि नामस्मरण यांसारख्या साध्या साधनेनेही ती जागृत होऊ शकते.
फक्त नामस्मरणाने?
हो, तुकाराम महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की त्यांनी केवळ अखंड नामस्मरणाने ही शक्ती जागृत केली. फक्त काही पथ्य पाळावी लागतात.
पथ्य म्हणजे आहाराबद्दल काही नियम आहेत का?
हम्म. हो, जड आहार म्हणजे मांसाहार किंवा पचायला जड असलेले पदार्थ, उदाहरण साबुदाणा खिचडी, हे टाळायला सांगितलं आहे.
हो, साबुदाणा खिचडी सुद्धा?
हो, कारण असं मानलं जातं की हे पदार्थ तमोगुण वाढवतात आणि या ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणतात. हलका सात्विक आहार तिच्या जागृतीसाठी पूरक ठरतो.
ठीक आहे. समजा ही शक्ती नामस्मरणाने किंवा ध्यानाने जागृत झाली, मग नक्की काय होतं? हा आतला प्रवास कसा असतो?
ती जागृत झाल्यावर आपल्या शरीरातील सात मुख्य ऊर्जा केंद्रांमधून म्हणजे चक्रांमधून प्रवास सुरू करते. हा एक प्रकारचा आतला तीर्थाटनच आहे.
वा.
ती सगळ्यात खालच्या मूलाधार चक्रातल्या महागणपती तत्वाला जागं करते. मग वर जाऊन स्वाधिष्ठान चक्रात महाब्रह्मा, मणिपूर चक्रात महाविष्णू अशा प्रत्येक चक्रातल्या देवतत्वाला जागं करत ती सर्वात वरच्या सहस्रार चक्रापर्यंत पोहोचते.
आणि या प्रवासाचा आपल्यावर काय परिणाम होतो? ही एक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे का?
अगदी बरोबर. ही एक सखोल शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. या लिखाणात पापदेह आणि पुण्यदेह अशा दोन संकल्पना वापरल्या आहेत. पापदेह म्हणजे अम, अनेक जन्मांपासून साचलेली नकारात्मक ऊर्जा.
अच्छा, कर्मासारखं.
हो. कुंडलिनी जागृत झाल्यावर ती या नकारात्मक ऊर्जेला स्वतः ग्रहण करते, तिचं रूपांतर करते आणि आपला पापदेह कमी करून पुण्यदेह वाढवते. आपलं शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतात.
म्हणजे ही कुंडलिनी शक्तीची शुद्धीकरण प्रक्रिया आपल्याला त्या अंतिम ध्येयासाठी तयार करते.
आणि ते अंतिम ध्येय म्हणजे मुक्ती. या लिखाणात मुक्तीच्याही वेगवेगळ्या पातळ्या सांगितल्या आहेत, नाही का?
हो, आणि त्या खूप सुंदरपणे मांडल्यात. मुक्ती म्हणजे एकदम काहीतरी एकच गोष्ट नाही, तर ते प्रगतीचे चार टप्पे आहेत. पहिली आहे सलोकता.
सलोकता.
हो, म्हणजे साधनेनंतर देहत्याग केल्यावर आपल्या आराध्य देवतेच्या लोकात, जसं की वैकुंठ किंवा कैलास, तिथे आपल्याला निवास मिळतो. ठीक आहे, म्हणजे सलोकता म्हणजे देवाच्या जगात प्रवेश मिळवणं. पण केवळ तिथे पोचणं पुरेसं आहे का, की त्यापुढेही काही आहे?
नक्कीच आहे. पुढचा टप्पा आहे समीपता. ही अवस्था म्हणजे केवळ फॅन असण्यापुरतं नाही, तर बॅकस्टेज पास मिळण्यासारखं आहे.
<laughs> छान उदाहरण आहे.
तुम्ही फक्त त्या लोकात राहत नाही, तर तुमच्या आराध्य देवतेच्या अगदी जवळ राहून त्यांची सेवा करण्याचं भाग्य तुम्हाला मिळतं. हा भक्तीचा एक खूप जवळचा वैयक्तिक टप्पा आहे.
ही कल्पनाच किती सुंदर आहे. आणि तिसरी पातळी तर याहूनही उच्च असणार.
बरोबर. तिसरी अवस्था आहे स्वरूपता. इथे भक्ती इतकी पराकोटीला पोहोचते की साधकाला त्याच्या देवतेसारखंच रूप आणि गुण प्राप्त होतात.
देवतेसारखंच रूप म्हणजे तो देवतेसारखा दिसू लागतो?
हो, आणि त्याचे सगळे सद्गुण साधकामध्ये पूर्णपणे उतरतात.
पण मग येते सर्वोच्च अवस्था, सायुज्यता.
सायुज्यता म्हणजे ज्यात काहीही भेद उरत नाही.
नदी समुद्राला मिळते आणि एकरूप होते, तसा आत्मा परमात्मामध्ये पूर्णपणे विलीन होतो. ही अद्वैताची परमोच्च अवस्था आहे.
या सगळ्या संकल्पना खूप गहन आहेत, पण रोजच्या धावपळीच्या जीवनात या मार्गावर चालण्यासाठी काही सोप्या व्यावहारिक पद्धती या लिखाणात दिल्या आहेत का? मला वाटतं ध्यानावर यात खूप छान माहिती आहे.
हो, आणि ती खूपच उपयुक्त आहे. यात ध्यानाचे पाच प्रकार सांगितले आहेत, म्हणजे प्रत्येकजण आपल्या स्वभावानुसार निवड करू शकेल. पहिला आहे एकाग्र ध्यान.
त्राटक वगैरे?
हो, त्राटक म्हणजे दिव्याच्या ज्योतीवर लक्ष केंद्रित करणे किंवा आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेल्या आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करणे असे प्रकार येतात. हे मनाला एका जागी स्थिर करण्यासाठी आहे.
दुसरा प्रकार मला खूपच वेगळा वाटला, शून्य ध्यान. म्हणजे काहीही न करता ध्यान. हे कसं शक्य आहे?
बरोबर. यात काहीही करायचं नाही, फक्त डोळे मिटून बसायचं आणि आपल्या मनात येणाऱ्या विचारांचे साक्षी बनायचं. याला ऑब्झर्विंग विदाऊट इव्हॅल्युएटिंग असंही म्हटलं आहे.
अच्छा, म्हणजे विचारांना चांगलं, वाईट, बरोबर, चूक असं लेबल न लावता फक्त पाहत राहायचं.
अगदी. हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात आपलं मन शांत बसूच देत नाही. विचारांचे साक्षी बनणं ही एक मोठी साधना आहे.
आणि तिसरा प्रकार आहे निर्विचार ध्यान, ज्याला आजकाल माइंडफुलनेस म्हणतात, तोच का हा?
हो, जवळपास तसाच. यात श्वासावर किंवा नामस्मरणावर लक्ष ठेवून हळूहळू निर्विचार अवस्थेत जायचा प्रयत्न करायचा.
चौथा प्रकार आहे सखोल ध्यान. मला वाटतं हे शास्त्रज्ञ आणि ऋषींसाठी आहे.
हो, एका अर्थाने तसंच आहे. यात एखाद्याच विषयावर किंवा संकल्पनेवर खोलवर चिंतन केलं जातं, जसं रामानुजन गणितावर करायचे किंवा महर्षी कणाद अणूच्या संकल्पनेवर.
आणि पाचवा प्रकार तर खूपच आनंददायी वाटतो, उत्साही ध्यान. हे पारंपरिक ध्यानाच्या कल्पनेपेक्षा खूप वेगळं आहे.
हो ना. यात नृत्य, संगीत, गायन किंवा अगदी सेवाकार्य यांसारख्या आनंददायक क्रियांमधून ध्यानाची अवस्था अनुभवता येते. जेव्हा आपण एखादं काम पूर्ण आनंदाने आणि एकरूप होऊन करतो, तेव्हा ती सुद्धा एक ध्यानावस्थाच असते.
या सगळ्या ज्ञानाला एका सुंदर अनुभवाची जोड दिली आहे, ज्यामुळे हे सगळं अधिकच प्रभावी वाटतं. पिठापूरमधला तो प्रसंग.
हो, तो अनुभव खूपच हृदयस्पर्शी आहे. यात सिद्धयोगी अभिषेक वैरागी स्वतःचा अनुभव सांगतात. ते पहिल्यांदा श्रीपादश्री वल्लभांच्या जन्मस्थानी पिठापूरला दर्शनासाठी गेले होते.
हं.
खूप लांबचा आणि थकवणारा प्रवास करून पोहोचले. मंदिराच्या वेळेत पोहोचले, पण तरीही त्यांच्यासमोर मंदिराचे दरवाजे बंद झाले. साहजिकच ते खूप निराश झाले.
अरे रे, इतक्या लांबून गेल्यावर असं झालं तर कोणालाही वाईट वाटेल. मग काय झालं?
नाही, इथेच खरी गंमत आहे.
तेव्हा एक अनोळखी व्यक्ती, जे कदाचित स्वतः स्वामी असावेत, त्यांच्याकडे आली. त्यांनी आधी या सगळ्यांना जेवायला नेलं, एका चांगल्या ठिकाणी त्यांच्या राहण्याची सोय लावली.
अच्छा.
आणि मगच त्यांना शांतपणे आरामात दर्शन घेण्याचा योग आला.
म्हणजे जी गोष्ट त्यांना चुकीची वाटत होती तीच मुळात त्यांच्या भल्यासाठी होती.
अगदी. नंतर स्वामींनी त्यांना परावाणीतून, म्हणजे आंतरिक आवाजातून सांगितलं की माझं बाळ इतक्या लांबून दमून आलं आहे, त्याने आधी आराम करावा, जेवावं आणि मग शांतपणे दर्शन घ्यावं. ही माझीच योजना होती.
अप्रतिम. यातून एक खूप मोठा धडा मिळतो. परमात्म्याची योजना आपल्या मर्यादित विचारांच्या पलीकडची असते.
आणि ती नेहमीच आपल्या हिताची असते, जरी त्या क्षणी आपल्याला ते कळलं नाही तरी.
स्वामी समर्थांच्या विराट स्वरूपापासून ते ध्यानाच्या सोप्या पद्धतींपर्यंत आणि एका हृदयस्पर्शी अनुभवापर्यंत या माहितीतून खरंच खूप काही शिकायला मिळतंय.
यात एक क्षमा प्रार्थनेचाही उल्लेख आहे, जो खूप विचार करायला लावणार आहे. आपण सहसा देवाला म्हणतो की मला क्षमा कर, पण या लिखाणात असं सुचवलं आहे की त्याऐवजी म्हणा, माझ्याकडून अतिसुलभतेने प्रायश्चित भोगून घ्या.
हा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. मला माफ करा यात कुठेतरी जबाबदारी टाळण्याचा भाव आहे, पण माझ्याकडून प्रायश्चित्त भोगून घ्या यात जबाबदारी स्वीकारण्याचा आणि कर्माच्या परिणामांना सामोरं जाण्याचा भाव आहे.
बरोबर. आणि यालाच जोडून एक प्रश्नही विचारला आहे. जेव्हा लोकांना विचारलं जातं की तुमची सगळी पापं माफ व्हावीत का, तेव्हा सगळे हो म्हणतात.
साहजिक आहे.
पण जेव्हा त्यांना विचारलं जातं की ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना माफ करायला तुम्ही तयार आहात का, तेव्हा सगळे गप्प होतात.
आणि इथेच सगळा खेळ आहे, नाही का? आपल्या कर्माच्या बंधनातून सुटण्याचा मार्ग कदाचित फक्त स्वतःसाठी माफी मागण्यात नसेल, तर झालेल्या चुकीची जबाबदारी स्वीकारून परमात्म्याच्या मदतीने ते प्रायश्चित्त भोगण्याच्या तयारीमध्ये असेल. आणि याच विचाराने आपण आजची चर्चा संपवूया.
हो.
केवळ स्वतः.